लक्षात घ्या, या देशामध्ये मधुमेहाचं निदान लव पुरेसं लवकर केलं जात नाही, कारण आम्ही ते शुगरवर करतो आणि शुगरवर केलं जर एच बी एन सीवर केलं तर तीस टक्के जास्त लोक प्री डायबेटिक म्हणून डायग्नोज होतील आणि मग त्यांनी डाएट प्लॅन केला की ते नॉन डायबेटिक होतील. आणि मधुमेहावर जास्तीचे अनावश्यक उपचार केले जातात. असं मी का म्हणतोय, कारण मधुमेह हा लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे, जीवनशैलीशी निगडीत आजार आहे. मग कारण जर जीवनशैली असेल तर उपचार कुठे पाहिजे? जीवनशैली बदलायला पाहिजे. आणि हे मी म्हणत नाही, हे जागतिक स्तरावरचं संशोधन आपल्याला सांगताय. diabetes प्रिव्हेन्शन प्रोग्राम नावाचा मोठा कार्यक्रम झाला, त्यात बत्तीसशे चौतीस प्री diabetes लोकांचा अभ्यास केला. त्यांना दोन गटात डिव्हाइड केलं. एक एकाला मेटफॉर्मिन नावाचं औषध दिलं, जे तुम्ही डायबिटीसचे लोक ग्लिसिफेज, ग्लुकोनॉम नावाने घेता, मेटफॉर्मिन वगैरे ते दिलं. दुसऱ्या ग्रुपला काय सांगितलं, गोळी नाही मिळणार, तुम्ही काय करायचं, डायटिंग करा आणि एक्झरसाईज करा. काय निष्कर्ष निघाला, ज्या लोकांनी मेटफॉर्मिन घेतलं त्यांच्यामध्ये diabetes होण्याची शक्यता चाळीस टक्के कमी झाली, पण ज्यांनी लाईफस्टाईल मॉडिफाय केली त्यांच्यामध्ये ती शक्यता अठ्ठावन्न टक्के कमी झाली. म्हणजे अठरा टक्के जास्तीचा फायदा कोणाला मिळाला? ज्यांनी लाईफस्टाईल बदलली त्याला मिळाला. मग असं जर असेल तर आमच्या डॉक्टरांनी आम्हाला लाईफस्टाईल मॉडिफाय करायला पुरेसा वेळ दिला पाहिजे. फक्त प्रॉब्लेम आत्तापर्यंत असा होता की लाईफस्टाईल बदलायची म्हणजे काय करायचं. आत्तापर्यंत एक्झरसाईज करायला सगळेच सांगत होते की व्यायाम करा, हे सांगत होते, पण त्याच्याबरोबर काय सांगत होते आणखीन एक, थोडं थोडं खात राहा सारखं. तिथे सगळी गडबड होत होती. मग डायबिटीसबद्दल मी एक संपादकीय लिहिलं मध्यंतरी, ज्या लोकांनी हातवर केले. आम्ही एक हजार लोकांचा अभ्यास केला कॅम्पेनमध्ये. आमच्याकडे आता कॅम्पेनमध्ये पंधरा हजार डायबिटीसचे पेशंट आम्ही फॉलो करतोय. एक हजार लोकांना साधा प्रश्न विचारला की तुमची प्रगती आम्हाला सांगा, diabetes झाल्यापासूनची प्रगती. काय प्रगती आहे? ज्या लोकांनी हातवर केलं डायबिटीसचे त्यांची हीच प्रगती आहे का बघा. सुरुवातीला मेटफॉर्मिन पाचशे चालू होतं, दोन वर्षांनी ते हजार झालं, पाच वर्षांनी ग्लिमिप्राईड ॲड झालं, आठ वर्षांनी पायोग्लिटाझोन ॲड केलं, बारा वर्षांनी इन्शुलिन चालू केलं, पंधरा वर्षांनी किडनी डॅमेज, वीस वर्षांनी डोळे डॅमेज. अशीच प्रगती आहे का सगळ्यांची? असं कोणी म्हणते का डायबिटीसचा पेशंट की मला दोन गोळ्या चालू होत्या, आता माझ्या दोन गोळ्यापैकी एकच चालू आहे किंवा गोळी बंद आहे, असं कोणी म्हणते का? असं कोणीही म्हणत नाही. मग लोक मला विचारतात, सर ते डॉक्टर आम्हाला मुद्दाम असं करतात का? आजकाल लोकांना फार संशय येतो. अरे म्हटलं तसं नाही, त्यांच्या डायबिटीजची हीच अवस्था आहे. डॉक्टरांचा diabetes तरी कुठे बरा झाला कोणाचा, त्यांचे गोळ्या अशाच वाढत आहेत. ह्याचं कारण असं आहे की आमच्या पुस्तकात आम्हाला जे शिकवलं आहे ते लक्षात घ्या. काय शिकवलं आहे आम्हाला? की diabetes हा कधीही बरा न होणारा आजार आहे. दुसरं काय शिकवलं आहे? diabetes हा नेहमी वाढत जाणारा आजार आहे, प्रोग्रेसिव्ह डिसऑर्डर.
मग आता पेशंट माझ्याकडे आला, त्याला diabetes झाला, तर मला काय वाटतं डॉक्टर म्हणून, मी काय याला बरं करत नाही, पेशंटलाही माहिती आहे मी काय बरं होत नाही. मग दोघंही मिळून काय करतात प्रयत्न आता की Blood Sugar कंट्रोलमध्ये ठेवायचे आणि कॉम्प्लिकेशन टाळायचे, हा दोघांचा उद्देश आहे फक्त. मग दोघंही पराभूत मानसिकतेमधून हे सगळं करतात. आता दोघांना माहिती आहे आपण काय आता बरे होणार नाही, आता बरे होणारच नाही म्हटल्यावर तो बरंच कसा होणार आहे. मानसिकता महत्त्वाची आहे माणसाची. म्हणून diabetes विरुद्धची मॅच आम्ही ड्रॉ ठेवायला खेळतो आणि जी मॅच तुम्ही ड्रॉ ठेवायला खेळता ती तुम्ही हारता, हा खेळाचा नियम आहे. आणि म्हणून डायबिटीसची मॅच आम्ही हारतो आहोत. इतक्या दिवस आम्हाला माहीत नव्हतं की लाईफस्टाईल मॉडिफाय करायची म्हणजे काय करायचं. मग आम्ही आता सांगतोय की दोनदा जेव्हा इतक्या दिवस तुम्ही खूप वेळा खाऊन बघितलं ना, diabetes गेला का तुमचा, गोळ्या कमी झाल्या का नाही, मग इतके वर्ष लोकांचं ऐकलं, आमचं तीन महिने ऐकून पहा, एच बी एन सी कमी झालं, शुगर कंट्रोलमध्ये आला तर आमचं ऐकत राहा, तुम्हाला काय पैसे तर मागतच नाही आम्ही, नुकसान काय याच्यामध्ये करून पहा. हे आम्ही डॉक्टरांना पण सांगतोय. मी डॉक्टरांना परवा काल काल तेच सांगितलं ठाण्यामध्ये की बा तुमचं आणि आमचा काही विरोधी भूमिका नाही आहे आपली, आपण एकच काम करतोय. तुमची पण इच्छा काय आहे की तुमचे पेशंट बरे व्हावे, आमची पण इच्छा तीच आहे. पण तुम्ही फक्त एवढंच डोळे उघडून बघा की तुम्ही इतकी वर्ष जे केलं त्याने जर तुम्हाला फायदा झालेला दिसला नाही तर नवीन प्रयोग करून पहा, एवढंच सांगतोय. आणि कोणासाठी करा ते पण सांगितलं. तुमचे काही डायबिटीसचे पेशंट असे आहेत की त्याला सतराशे साठ गोळ्या देऊनसुद्धा त्याचं शुगर अनकंट्रोल्ड आहे, आणि दुसरे पेशंट जे नवीन डायग्नोज झाले आत्ता, वय वर्षे चाळीस आहे, पंचेचाळीस आहे, पहिल्यांदा diabetes डायग्नोज झाला, त्याचं एच बी एन सी किती का असेना, सात असो, आठ असो, दहा असो, त्याला हे महिनाभर त्याला ट्रायल द्या फक्त. आणि तुम्ही पाच पाच पेशंटना अशी ट्रायल दिली तर तुम्हालाच विश्वास बसेल की हे खरंच it works, आणि मग तुम्ही सगळ्या पेशंटना ते करायला लागाल. हीच आमची इच्छा आहे की सगळ्या डॉक्टरांना हे समजावं, त्यांनी ते करावं. जेव्हा मला हे समजलं की हा डाएट प्लॅन खरोखर चांगला आहे, तेव्हा मी त्याच्यावर पुस्तकं लिहिली, विनासायास weight loss, effortless weight loss, बिना प्रायस वेट लॉस म्हणून. आणि जिचकारांच्या शाळेच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात नागपूरला चौदा सप्टेंबर दोन हजार तेराला आम्ही जाऊन तिथे प्रकाशित केली. त्यांचं कुटुंब आणि त्यांचे मित्रमंडळ यांच्या समवेत आम्ही ते केलं. त्यांनी आम्हाला मग दिल्लीत बोलवून त्याचं इंग्लिश पुस्तक प्रकाशित केलं. आज या पुस्तकाची मराठी सोळावी आवृत्ती आणि इंग्रजी पाचवी आवृत्ती बाजारामध्ये आहे. ही पुस्तकं तुमच्यासाठी मी आणलेली आहेत. फक्त बहुतेक ही संख्या फार कमी पुस्तकं शिल्लक असण्याची शक्यता आहे. इंग्रजी थोडीफार असतील पण मराठी कमी असतील. मला वाटतं शैलेश म्हात्रे आणि पांगम साहेब काहीतरी व्यवस्था करतील की तुमची नोंदणी घेऊन ठेवतील आणि नंतर तुम्हाला पुस्तक पोचवायची व्यवस्था आम्ही करू शकू. मी जेवढं व्याख्यानात सांगितलं तेवढं तुम्हाला डाएट प्लॅन करण्यासाठी आणि त्याचा फायदा मिळण्यासाठी पुरेसं आहे. तुम्हाला जास्तीची माहिती पाहिजे असेल त्या पुस्तकामध्ये मिळू शकेल.